चोपडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते शनी मंदिर चौक पर्यंत हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारे साहित्य व गणरायाच्या मूर्त्यांची दुकाने मोठ्या प्रमाणावर सजलेली आहे. हरतालिकेच्या पूजेची सामग्री घेण्यासाठी व गणरायाची मूर्ती घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली आहे. तसेच फळांच्या हातगाड्या मोठ्या प्रमाणावर बाजारात आल्या लागल्या आहेत. हरतालिका व गणेश उत्सव असल्यानं फुलांची मागणी वाढली आहे व पावसामुळे फुलांची आवक कमी असल्यानं फुलांच्या किमतीत वाढ झालेली आहे. 50 ते 60 रुपये किलोने विकली जाणारी फुलं आज 120 ते 150 रुपये किलोनं विक्री होत आहे. चोपडा शहरातील बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिक खरेदी गर्दी करताना दिसत आहेत.
गणरायासाठी सजावट, आर्टिफिशियल फुलं आणलेले आहे बाजारपेठामध्ये. सर्व प्रकारचे डेकोरेशन घरासाठी लागणारे, मंडळासाठी लागणारे चमकी, लाइटिंग, आर्टिफिशियल फुल पूर्ण पद्धतीने आणलेले आहे. आणि यावर्षी मागच्या वर्षापेक्षा यावर्षी खूप महाग आणि जास्ती भावाने विकलं असं होत आहे.
भाव वाढ झालेली आहे.
भाव वाढ झालेली आहे, तरी अजून लोकांचा काय एवढा प्रतिसाद नाही आहे. आज हरतालिका असल्यामुळे लोक आज बाजारपेठमध्ये गणरायाचं उद्या आगमन होणार, तरी एक दिवस अगोदर सर्व भाविक भक्त माल घेण्यासाठी आपल्याकडं येत असतात. आणि पूर्ण आज चोपडा शहरात गणरायाचं बाजारपेठ सजलेली आहे.
या व्यवसायामध्ये 15 वर्षापासून आहे. त्या परत हिंदू बांधवांना हेच कळवण्यात येतं, जी पण काही वस्तू लागेल, आंबेडकर बाबा चौकमध्ये दुकान लागलेली आहे, इंडस कलर समोर. जे पण साहित्य लागेल ते आपल्याकडे होलसेल व रिटेल भावामध्ये मिळेल. हो, आसन आहे, त्या परत हे नवीनमध्ये झुंबर आले, हार आले, त्या परत शोचे भरपूर आयटम आहे, 200 आयटम आहे तिथं.
यावर्षी काय भाव वगैरे वाढ झालेली आहे का वस्तूंमध्ये?
नाही, काही नाही, थोडंफार वाढ झाली आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम.
हां, आहे.
हो.
भाव वाढलेला आहे, पण नाईलाज असतो. आता आपला हिंदू धर्माच्या सणामुळे फुलांची आवश्यकता असते, त्याच्यामुळे फुलं घ्यावीच लागतील.
हो,
त्याचे साहित्य गणेश उत्सव उद्यावर गणेश स्थापना आहे, त्याच्यामुळे पूजेचे साहित्य, फुलहार या गोष्टी घ्याव्याच लागतात.
घ्यावंच लागतं.
त्याच्या तमाम सर्व हिंदू बांधवांना आणि भगिनींना आजच्या हरतालिकेच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. चोपडा नगरीमध्ये सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. आज बाजारामध्ये सर्वत्र प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी या ठिकाणी लोकांची दिसते, भक्तगणांची दिसते. आज खास करून हरतालिकेचं पूजन जे असतं ते हिंदू धर्मामध्ये पवित्र असं मानलं जातं आणि ज्या हिंदू भगिनी आहेत त्या आज आपल्या पतीच्या, आपल्या सौभाग्याच्या चांगल्या आयुष्यासाठी आजचं व्रत हे शंकर महाराजांचं, पार्वती मातेचं आजचे व्रत धरलं जातं आणि आज सर्वत्र बाजारामध्ये खूप रेलचेल आहे. प्रचंड प्रमाणामध्ये विक्री करणारे व्यापारीसुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पूजा साहित्य असेल, फुलं असतील, वेगवेगळ्या प्रकारची पानं, फळं, जे काही पूजा साहित्य लागतं या ठिकाणी, बेलपत्र असतील, हे सर्वत्र विक्रीसाठी या ठिकाणी पूजा सामुग्री घेऊन बसलेले आहेत. तरी बघता आज बाजारात झेंडूची फुलं, इतरत्र फुलांच्या प्रचंड प्रमाणामध्ये भाव वाढलेला आहे. स्वाभाविक आहे, कुठलाही उत्सव म्हटला, पूजा विधी असला की त्या पिरियडमध्ये व्यापाऱ्यांची सुद्धा एक मांदियाळी असते आणि साधारणतः 170-180 रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी झेंडूची फुलांची आजचा भाव या ठिकाणी, फळांच्याही काही प्रमाणात भाव वाढला आहे. साधारणतः 160 रुपये किलोने सफरचंदाचा भाव आहे. पण या सर्व भावांमध्ये सुद्धा भाव आसमानताला जरी गेला तरी सर्वसामान्य जनतेतला जो उत्साह आहे गावाकडचा, एक आपला सण साजरा करण्याचा, तो अद्ययावत काही कमी जास्त होताना दिसत नाही.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. 3 ते 12 महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.